सर इथं जागा केली, सर जागा केली इथं.
सरांना तिकडे जाऊन द्या. सरांना तिकडे जाऊन द्या. हे पकडा, हे पकडा, हे पकडा. सर, हे कोणी?
ए, थांब थांब रे, गडबड नका करू, थांबा जरा. एनडीटीव्ही खाली घ्या.
आहे. मी काँग्रेस पक्षाचा विधानसभा, मी आज काँग्रेस पक्षाच्या विधानसभेच्या सदस्यत्वाचा आज राजीनामा अध्यक्षांना भेटून दिलेला आहे आणि त्यानंतर मी काँग्रेस वर्किंग कमिटी, काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्व याचा मी राजीनामा आणि विधिमंडळ काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा आज मी दिलेला आहे. आणि मी काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत मी प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलेलं आहे. मला कुठलाही तक्रार कोणाबद्दलही करायची नाही आणि मी कोणाबद्दल व्यक्तिगत माझ्या मनात कुठल्याही प्रकारची वेगळी भावना नाही. मी प्रामाणिक जोपर्यंत काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत प्रामाणिकपणे पक्षाशी मी काम केलेलं आहे. यापुढची राजकीय दिशा मी एक दोन दिवसामध्ये निर्णय घेईल. अद्याप मी ठरवलं नाही, मला काय अवधी लागेल. 2 दिवसामध्ये मी माझी राजकीय भूमिका पुढची काय असेल याबद्दल निवेदन निश्चित
अरे
चव्हाण साहेब, तुम्ही
करेन.
सर, पण राजीनामा देण्यामागचं मूळ कारण काय होतं?
राज्यसभा
राज्यसभेची उमेदवारी मिळते का तुम्हाला?
राज्यसभा तुम्ही भाजपकडनं निवडणूक लढवणार आहात अशी जोरदार चर्चा सुरू आहे.
हे मोबाईल खाली गेले साहेब.
भाजपकडे
भाजपकडून तुम्ही राज्यसभा निवडणूक लढवणार आहात.
भाजपची कार्यप्रणाली मला अद्याप माहीत नाही.
बूमवर गेलेत बघा.
भाजपमध्ये जाण्याचा अद्याप मी कुठलाही निर्णय अद्याप घेतलेला नाही.
पण तुला आधीच सांगितलं होतं की तू सगळ्यांच्या मध्ये येऊ नको म्हणून. सगळे वेडे आहेत का इतका वेळ थांबलेले ते?
आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 2 दिवसामध्ये मी राजकीय भूमिका माझी स्पष्ट करेन.
अरे असं नाही होत बाबा, सगळ्यांचं ऐक ना.
देखिए, प्रत्येक गोष्टीला काही कारण असलंच पाहिजे, प्रत्येक गोष्टीला कारण असलंच पाहिजे असं काही नाही. मी अनेक वर्षापासून, पहिल्यापासून आज म्हणजे माझ्या जन्मापासून ते आज तगायतपर्यंत मी काँग्रेसचं काम केलेलं आहे. मला वाटतं की आता मला अन्य पर्याय पाहिले पाहिजेत असं मला वाटलं आणि म्हणून मी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. याच्या पलीकडे
सर, पण भाजपमध्ये तुम्ही भाजपमध्ये जाताय, राज्यसभेवर जाताय.
अन्य पर्याय काय आहे? अन्य पर्याय काय आहे?
एक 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 एक
तुम्हाला मुख्यमंत्रीपदी बसवलं.
one at time, one at time.
एक minute.
Chavan साहेब, ज्या पक्षाने तुम्हाला राज्याच्या सर्वोच्च पदावर बसवलं त्या पक्षावर तुम्ही
एक थांब थांब थांब,
नाही येत आहे, मराठीत बोलतायत ते.
नाराज का आहेत?
सर, तुम्ही भाजपमध्ये जाताय अशी चर्चा आहे.
चव्हाण साहेब, ज्या पक्षाने तुम्हाला राज्याच्या सर्वोच्च पदी मुख्यमंत्री पदावर बसवलेलं, संधी दिलेली आहे, त्या पक्षावर तुम्ही नाराज का आहेत?
खाली करा ना भूमी यार.
मला कुठलीही पक्षांतर्गत गोष्टीची जाहीर वाच्यता करायची नाही, कोणाची उणी धुणी मला काढायची नाही, ती माझी स्वभावाचा भाग नाही. मी सांगितलं, मी अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि मला वाटलं की काही आता वेगळ्या पर्यायाचा विचार केला पाहिजे, एवढीच माझी भूमिका.
सर, पण तुम्ही राजीनामा दिल्यानंतर बरेच जण राजीनामा देत आहेत. साहेब, चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, तुम्ही राजीनामा दिल्यानंतर राजीनामा सत्र सुरू झालंय.
आप ऐसे बात करोगे, आप ऐसे मैंने आज कांग्रेस पार्टी के असेंबली के मेंबरशिप से मेरी लेजिस्लेचर, मैं कांग्रेस पार्टी से चुनकर आया हूं एज एमएलए. वो सदस्यत्व का एमएलए के मैंने आज इस्तीफा स्पीकर के पास मिलकर सौंप दिया है. उसके बाद में मैंने आज कांग्रेस वर्किंग कमेटी, कांग्रेस की प्राइमरी मेंबरशिप और हमारे जो लेजिस्लेचर पार्टी है उसका भी इस्तीफा मैंने आज पार्टी को सुपुर्द किया है. इसलिए मैंने आज पूरी तरीके से कांग्रेस पार्टी से मेरा जो भी इन्वॉल्वमेंट था वो
क्यों मजबूर होना पड़ा?
सर, काँग्रेसमध्ये वरिष्ठ नेत्यांना मान सन्मान मिळत नाही का?
मैंने अभी तक कोई भी पार्टी में शामिल होने का फैसला नहीं लिया है. मेरे सामने अभी 2 दिन बाकी है. 2 दिन के बाद मैं हमारी जो राजनीतिक भूमिका है वो स्पष्ट करूंगा.
साहेब, काँग्रेसमध्ये मान सन्मान मिळत नाही का वरिष्ठ नेत्यांना?
देखो, हर चीज की कोई वजह बताई नहीं जाती है और मैं कभी भी पार्टी के इंटरनल मैटर्स को चौराहे पे रखने वाला आदमी नहीं हूँ। जब तक था पार्टी का ईमानदारी से कल तक मैं प्रदेश कांग्रेस में मीटिंग में हाजिर था और मैं कल शाम से मैंने मेरा अपने आप
साहेब, तुमच्या राजीनाम्यानंतर चव्हाण साहेब,
मैंने कोई भी विधायक से बात नहीं की। Let me be very clear, I have not talked to a single MLA of the Congress party. मेरा ये इंटेंशन नहीं है और मैंने कोई भी कांग्रेस के विधायक से बात नहीं।
पण सर, तुमच्या समर्थकांना तुम्ही काय सांगू इच्छिता? समर्थकांना काही सांगू इच्छिता का?
नहीं, इसका कोई कोरिलेशन नहीं है। प्राइम मिनिस्टर ने जो बात की, ठीक है, एज अ प्राइम मिनिस्टर उनको जो भी कहना उन्होंने कह दिया, इसका और मेरे रेजिग्नेशन का कोई
हात घे ना तुझा तिकडे, हात येतोय मध्ये.
12 नेताओं में नाराजगी बताई जा रही है, 12 नेताओं में नाराजगी बताई जा रही है कि वो भी छोड़ सकते हैं.
कौन?
मिलिंद देवड़ा
ये कहा जा रहा है सर कि 10 से 12 विधायक, सर, 10 से 12
क्या है कॉमन
I have no complaints.
विधायक
I have no complaints against anybody.
अरे मध्ये हात नको घेऊ इकडं
It is not fair on my part to complain There are some party issues I need to
एवढं मध्ये येत असतात का राव?
sir, 10 से 12 विधायक आपके साथ।
मैंने ऐसी कोई भी मेरी मांग कहीं भी रखी नहीं है। कोई भी पार्टी के साथ मैंने ऐसी कोई डिस्कशन नहीं किया है और कोई भी पॉलिटिकल पार्टी
थोडासा खाली घ्या राव.
चव्हाण साहेब, भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखाना, भाऊराव चव्हाण चव्हाण साहेब.
खाली घे बूम.
पर्याय वाटतो आहे का? भाजप हा तुम्हाला एक चांगला पर्याय वाटतो?
मी अद्यापही कुठल्याही पर्यायाविषयी चर्चा केली नाही किंवा असं कुठे आजच मला राजीनामा देऊन जेमतेम 3 तास पण झाले नसतील.
मनोज थोडस साईडला घ्या.
I will take my own time to take a decision. मैंने अब तक कोई भी फैसला लिया नहीं.
हे मोबाईल खाली घे ना यार.
सर, काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशी काही बोलणं झालं का?
एवढं मध्ये हात नका राव.
लढताय का?
मुझे इसके बारे में कोई जानकारी नहीं.
10 से 12 विधायक आपके साथ सर।
ए दादा, पाय काढ ना. पाय पाय.
चव्हाण साहेब,
4 महिन्यापूर्वी तुमच्या सहकारी साखर कारखान्याला राज्य सरकारकडून 150 कोटी रुपयाची मदत मंजूर केलेली होती.
ए बटा, बूम अरे खाली घे ना.
चव्हाण साहेब.
अरे यार, आमचा focus.
You are asking the same question again and again.
A boom खाली घे ना यार.
I will categorically deny all such sort of allegations.
आता तुम्ही कसं घेणार?
I have not said anything about anybody, nor it is in my nature to complain about any person.
नाही राव, हे असं असतं का मध्ये येणार?
मैंने मेरा खुद का इंडिविजुअल फैसला है, मैंने किसी एमएलए से बात नहीं की.
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारकडून तुम्हाला आमदारकीचा निधी सुद्धा मोठ्या प्रमाणात दिला होता.
सर, तुमचा बोनस येतोय सर.
त्यामुळे काही काँग्रेसचे आमदार सुद्धा नाराज झाले होते. तेव्हा तुम्ही असं वक्तव्य केलं होतं की माझे संबंध चांगले असल्यामुळे मला निधी दिलेला आहे. मात्र तुम्ही आता थेट राजीनामा दिलेला आहे.
मला मला हे जाहीरपणे सांगितलं पाहिजे, मी राज्याचा मंत्री असताना सुद्धा इतर पक्षातल्या भाजपसहित इतर पक्षातल्या आमदारांना सुद्धा विकासात्मक कामासंदर्भात मदत केलेली आहे. मी कधीही भेदभाव असा केलेला नाही. शेवटी राज्य म्हणून विचार करावा लागतो आणि मी निर्णय घेत असताना सर्व आमदारांना, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, सर्वांना मी निधीचे कमी जास्त प्रमाण झालं असेल तर सर्वांना निधी मी दिलेला आहे. मला मुद्दाम सांगितलं.
सर, पुढची वाटचाल काय असणार तुमची?
नाना पटोले म्हणतायत.
Seat sharing
sir, आप थोड़ा सा यार मेरे ऊपर गिरोगे सब.
अरे सोड नाही, खाली ठेव ना तू, खाली ठेव ना, वर नाही ठेवायचा.
पंकज यार.
असं नाही यार करू.
हात पुरत नाही तिथपर्यंत. और इसीलिए निश्चित तौर पर
सर, मोबाईल साईडला घे ना.
लेटसअप खाली घे ना जरासं, जरासं लेटसअप खाली घे ना.
फायदा निश्चित एमबीए करता.
अरे तिकडे नाही भाऊ.
पार तू डायरेक्ट मध्ये टाकणार.
मी मध्ये थोडी टाकतो, तिकडे येते मला थोडी आहे.
ये कहा जाता है कांग्रेस में
सर्वांच्या मध्ये येते, येस नाही बघ.
साइडलाइन कर दिया जाता है.
कहाँ पर?
कांग्रेस के अंदर अगर कोई नेता
चव्हाण साहेब, नाना पटोले जे पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी अशी भूमिका मांडली की अशोक चव्हाणांना पक्षाने खूप दिलं, पण अखेर कुठल्या दबावपोटी त्यांनी निर्णय दिला हे मला माहिती नाही.
अशोक चव्हाणांना पक्षाला खूप दिलं हे निश्चितच बरोबर आहे, पण अशोक चव्हाणांनी सुद्धा पक्षाकरता खूप केलं. हे दोन्ही गोष्टी आहेत, दोन्ही गोष्टी बरोबरीने आहेत. त्यामुळे अशोक चव्हाण हे जिथे राहिले ते प्रामाणिकपणे राहिले, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. पक्षाने मला मोठं केलं, मी सुद्धा पक्षाकरता काही कधी कमी केलं नाही, मला मुद्दाम सांगितलं.
सर, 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 वरिष्ठ नेत्यांचा मान सन्मान होत नाही काँग्रेसमध्ये. आता काँग्रेस आधीसारखी राहिली नाही असं म्हणावा.
मैं किसी भी नेता से मैंने बात नहीं की है. मैं किसी को नेता से बात करने में मेरे को दिलचस्पी इसलिए नहीं कि हर आदमी का एक इंडिविजुअल फैसला होता है. मैं कोई उनके फैसले से मेरे को कोई ये मेरी कोई इसमें ये नहीं है, इन्वॉल्वमेंट नहीं है.
पार्टी लीडरशिप से
चव्हाण साहेब, तुमच्याबरोबर एक मॅडम, जरा थांबा, बाकीच्यांना पण प्रश्न विचारतो प्लीज.
आज मैंने सही बोला. मैंने किसी से भी आज बात नहीं
सगळे तुम्हीच पुढे उभारलाय जर तुम्ही सगळे प्रश्न नाहीत विचारायचे.
इतने सारे नेता हैं, मेरे नजदीक संबंध है, ऑब्वियसली मेरे से मेरे को चाहते हैं, उनका फोन आए थे, but I did not respond.
अरे तिकडे धक्का येतात, काय करणार?
आज जो फैसला हो चुका था उसमें
सर, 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 सर.
चव्हाण साहेब, तुमच्याबरोबर इतर काही काँग्रेसचे आमदार देखील जातील अशी जी चर्चा आहे ती किती खरं आहे? तुमच्याबरोबर राहतील का?
मला सांगितलं, कोण काय करेल हे मला माहिती नाही. माझी भूमिका आहे, मी कुठल्याही आमदारांना संपर्क साधलेला नाही.
सागर सर, बूम खाली घ्या ना.
कधीपासून विचार सुरू झाला काँग्रेस सोडण्याचा? नेमकं तुम्ही या विचाराकडे
बूम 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 खाली या ना.
हर्षद बताई नहीं जाता.
Thank you, thank you.
थांब, थांब, थांब.
Siddhesh.